शुभ संध्याकाळ. पण आता व्हिडिओ यूज तर रात्र होणार आहे बरं का. चला काय नाही, कसे आहेत तुम्ही? बरे आहेत ना? बरेच असतील आणि बरेच राहा बरं का. हा तर चला आता स्वयंपाक करायचा आहे. हा तर मग म्हणलं चला दाखवा तुमच्या संग थोड्याशा गप्पा मारावत आणि आपलं स्वयंपाक पण करावं आहे का नाही. तर चला आता बेसन घेतलेलं आहे बरं का मी इथं बेसन घेतलेलं आहे तुमच्या समोर तुम्हाला दिसतंय बेसन आहे ते. आणि हिरवी मिरची आणि बारीक कांदा कट करून घेतलेला आहे. हा आता मी ह्याच्यात टाकणार आहे. मी थोडेसे ना आपल्याला बनवायचे पकोडे, ब- भजी. हम्म आपल्याला आहे ना थोडेसे भजी बनवायच्यात, प्याज पकोडे. म्हणजे कसे माहिती का, हे आपलं खायला पण होत्याल आणि थोडीशी ह्याच्यात भाजी पण बनवणार आहे मी. हा आणि मस्त तुम्हाला माहितीच आहे, कारण उन्हाळ्याच्या दिवसात तर अजून एवढं काय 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 खाऊ वाटतं. तर पाऊस काय इकडं अजिबात पाऊस नाहीये बरं का, अजिबातच नाहीये पाऊस. हरियाणामध्ये कुठं पाऊस नाहीये अजिबात. बाकी ऊन धाराच येत नसत्या घामाच्या घामाच्या धारा. मी टाकले हळद. घामाच्या मात्र अगदी अशा धारा आहेत का नाही, लय धारा आहेत. मीठ घेत मीठ घेतलंय. हम्म हे टाकते मी मीठ, कमी पडेल. तर चला आता मी मीठ टाकलेलं आहे, हळदी टाकलेली, हिरवी मिरची टाकलेली आहे आणि प्याज टाकलेला आहे, कांदा. हा तर आता मी ह्याला आहे ना पाणी पण घेतलेलं आहे बघा. आता मी ह्याला गुळून घेते जरा चांगलं. अजून नाही सोडा फिडा काय टाकायचं नाही का, घरच्या जेवणात सोडा कवाच टाकायचा आहे, नाहीतर मग त्याने आहे ना ते पोट फुगत, म्हणजे अजून वाजतात. आपलं जे पण आहे सिंपल असं करा. हा मी तर अशीच करते, बाकी तुमची मर्जी आहे का नाही. <laughs> बघा तर मग. तर चला हे बघा मस्तपैकी आपण बेसन गोळून घेतलेलं आहे बरं का. आता मी ह्याला झाकून ठेवते, तवर आपल्याला भाजी बनवायसाठी कांदा, हिरवी मिरची, लसण, टमाटर कट करून घेते मी. हा चला आता झाकून ठेवते याला. चला आता मस्तपैकी हे बघा आपण कढई ठेवलेली आहे आपली आणि त्याच्यात टाकलेलं आहे मी रिफाईंड तेल. हा रिफाईंड तेल टाकलेलं आहे. रिफाईंड तेल टाक <laughs> मला येईनच, रिफाईंड तेल टाकलेलं आहे. हा आणि इथं आपलं दूध पण गरम होतंय. तर चला आता मी हे बघा कट करून घेतलेलं आहे हिरवी मिरची, लसण आणि प्याज आणि टमाटर. तर आपल्याला भाजी पण बनवायची, हे जे भाजी पण बनवायची बरं का. तर मी आता घेते ह्याच्यात सोडून. हं.
चला आता हे बघा मस्त मी टाकून घेतलेला आहे पहिला घाणा बरं का. हम्म पहिलाच घाणा हे बघा टाकून घेतलाय. हा, या ज्यांना खायच्यात मस्त प्याज पकोडे, हिरवी मिरची टाकून, अगदी हिरवी मिरची कांदा टाकून आणि छानपैकी बघा कांदा भजी बनवलेली आहेत. आणि या कांदा भजी खायला सगळ्यांनी, हा त्याच्या संगे हिरवी मिरची पण तळून देणार आहे बरं का मी, कारण मी हिरवी मिरची सुद्धा कट केलेली आहे. हिरवी मिरची पण तळणार आहे मी. तर कोणाकोणाला कोणाकोणाला खाऊ वाटले म्हणजे कोणाकोणाला तोंडाला पाणी सुटलेलं आहे ते सांगा. हा <laughs> तर चला हे थोडस, तर चला आपला मस्त आहे बघा थोडासा हसले म्हणजे हसी मजाक आहे बरं का हो, कधी कुणी सिरियस घेऊ नका, नाही तर म्हणताल काय म्हणती ही तोंडाला पाणी आणि काय काय है ना. तर चला कुणाला खायचे असेल कांदा भजी तर खरंच या आपल्या ताईकडं कवा, आणि कवा योग आला तर नक्कीच या. हाय जशी पण आपली बहीण म्हणायचं, साधी सिंपल जशी तुम्हाला वाटेल तशी. हम्म पण मस्त गरमागरम करून चारेल बरं का मी, हा खायला घालेल. हा तर चला ह्या गोष्टीवरच आता मस्त आपले हे बघा भजी पण करारे झालेले आहेत आणि छान करारे झाले आहेत बरं का भजी. हम्म कांदा भजी ह्याला इकडे हरियाणामध्ये जास्त प्याज पकोडे म्हणतात बरं का, तर त्याच्यामुळे माझ्या तोंडात ना प्याजचे पकोडे येत त्याला. तर चला जाऊ द्या, काही नाही, समजून घेताय तुम्ही आतापर्यंत घेऊन घेतच आले आणि समजून घ्यासाल. बघा किती करारे आहेत, हम्म आहेत ना करारे. तर ह्याची आपल्याला भाजी पण बनवायची. हा तर आता मी आहे ना घेतलेत काढून आणि अजून पण आहे ना मी तुम्हाला दाखवते सगळे आता झाल्याच्या नंतर, कारण आता मला अजून पीठ मळायचंय. पीठ मळून रोट्या पण बनवायच्या, त्याची भाजी पण बनवायची, मिरची पण तळायची, लय काम आहेत. आणि कालचा दिवस चांगला एन्जॉय केला बरं का पोरांनी. आम्ही एन्जॉय तर काय आहे, लय गरमी होती पण तरी पण एक वाटतं ना बाबा मी काहीतरी चांगल्याच कामाला चालली म्हणून, कारण तुम्हाला मला आतून पण दाखवायचा होता ताजमहल, काय म्हणतात ते, काय रे ला लाल किल्ला, लाल किल्ला आतून पण दाखवायचा होता. आणि तुम्हाला माहितीये का अजून एक मेन राहिलं की दाखवायचं, ते मुमताज महल होतं तिथंच, मुमताज महल होतं आणि ते मुमताज महल दाखवायचंच राहिलं. म्हणजे काय माहितीये का, लय गरम म्हणजे ना लय ऊन लागत होतं. आणि ते पार्क मध्ये बसलो ना आम्ही, तर मी बसूनच गेली, ऋषी रोहन गेले ना तेव्हा त्यांनी म्हणले मम्मी तू मुमताज भवन नाही बघितलं ना आणि दाखवलं पण नाही. म्हणलं अरे नाही दाखवलं बाबा, म्हणलं जाऊन दे राहू दे आता, मुमताज भवन भवनला परत दाखवू म्हणलं. तर म्हणलं त्याचं ते लहान घर पण होतं तिचं, त्या मुमताजचं, मुमताजचं आंघोळीचं पण होतं तिथंच. आणि त्याच्यात काय झालं माहितीये का, फोनच्या बॅटऱ्या दोन्हीच्या पण डेड झालत्या, म्हणजे संपल्या होत्या पूर्णपणे. माझा फोन तर असा डिस्को डान्सर आहे, माझा फोन तर लगेच बंद. हा, त्याला तर थोडीशी गरमी सुद्धा सहन होत नाही आणि थोडीशी थंडी सुद्धा सहन होत नाही. <laughs> कारण तो झालाय किती वर्षाचा, लय जुना आहे, लय म्हणजे लय जुना आहे. हा ओप्पोचा फोन आहे, तर माझा लय जुना झालेला आहे. कवा घेतला होता, आठ नऊ हजारचा घेतला असेल तवा. पण त्याच्यामध्ये आहे ना आता माझं दिसत, आता मी हे रोहनच्या फोनमधनं करते बरं का व्हिडिओ, कारण रोहनला आहे ना अलाउड नाहीये आतमध्ये फोन घेऊन जायचं, तर ते इथंच सोडून जातो, मग तो मला काम येतो फोन रोहनचा. हम्म तर त्याच्यामुळे आहे ना असतं, मी ह्याच्यातच करते. आणि माझं तर थोडं एवढं तेवढं झालं का नाही शूटिंग की बंद, लगेच बंद, असं काम आहे माझ्या फोनचं. आणि हे तुमच्या संग माहितीये का का गप्पा मारत मारत आहे ना मी कवा स्वयंपाक करते ना त्याचं कळत पण नाही. आणि आता काल ना एवढी मी थकली होती ना सकाळी, तर मला आहे ना उठायचे आहे ना, उठायचे आहे ना, म्हणजे कसं स्टेशन पासून दहाच मिनिटाचा रस्ता आहे, पण त्याच्यानंतर मग मध्ये ते चांदणी चौक मार्केट लागतं ना, मग ते मार्केटमधनं काय सरळ माणूस येतं का तवा नाहीच. मग ते मार्केटमध्ये सगळीकडे फिरत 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 तवा कुठं मग ते लाल किल्ल्यापाशी पोचतोय. सगळे खरेदारी करून आणि मग लाल किल्ल्यापाशी पोचायचं, तवर मग चांगलाच पायाचा पण पिटा पडतो. आणि त्यात मी आहे ना रोहनचं आणि ऋषीचं दोघांचे पण टी शर्ट घेतले छान वाणी, मस्त टी शर्ट घेतले बघा. हा दीडशे दीडशे रुपयाचे टी शर्ट, पण एक नंबर टी शर्ट. त्यातला आहे ना मला वाटतंय इकडे ये रे, हे बघा घातलेला पण आहे, दिसतोय का तुम्हाला? ह्या का
हाय.
ह्या का हा टी शर्ट, ह्या का हे टी शर्ट घेतला आर्मी, आर्मी ना, आर्मी. आणि तिथं रोहनचा पण दाखव रे ह्याच गोष्टीवर. ह्या का हा टी शर्ट घेतलेला आहे रिशूचा. काल मला वाटलं चांगले वाटले टी शर्ट, आणि सुती पण आहेत, म्हणजे छान असे सरळ कर आगे ते दाव देखा.
तर हे बघा, सरळ कर दूर त्याचं हा वरण. हा हे बघा, ह्यो ह्यो रोहनचा घेतलाय. हे बघा, हा हे रोहनचा. मला आहे ना पोरांना कपडे काहीतरी चांगले दिसले का नाही असं वाटतं, छान वाटतं ना, वाटलं तर मग मी घेते, काही का असं घेत असते मी. तर हे बघा असं घेतलं. हा तर दोघांचे ते टी शर्ट घेतले, अजून ते बरंच सामान घेतलं, म्हणजे कॅपरी वगैरे घेतले पोरांची. आणि मग तिथून नंतर मग ते आपण ह्याला गेलतो लाल किल्ल्याला. तर आता मी काय तुमच्या संग जास्त बोलणार नाही, कारण व्हिडिओ लय मोठा होतोय, लय म्हणजे लयच मोठा होतोय. आणि मग तुम्ही पण बोर होत असाल बघता बघता, आहे का नाही? माझ्या गप्पा पण नाही संपत. आणि ते हो का गप्पांमुळे हो का त्याचे टी शर्ट दाखवायला गेले ना, एक दोन तीन आणि हे बघा हे चार. हा काय झालं ह्याचं गुलाबजामच झालं की काय म्हणतात रे ते, का त्याला काय म्हणतात रे, गुलगुले. <laughs> ह्याचे गुलगुलेच झाले बघा. हे बघा, हा एवढे छान हे बनवले होते आणि हे फारच काळं पडले हो का, आहे का. तर चला आता मी आहे ना तुम्हाला दाखवती झाल्याच्या नंतरच आता. हा चला आता हे बघा बनवले मी पकोडे प्याज के. आता मी आहे ना हिरवी मिरची तेल टाक काढून घेतले मी. आता मी टाकते हिरवी मिरची, कट केली आहे मधनं. हिरवी मिरची बिना पण नाही ना काय मग, आहे का नाही, झाकून ठेवलं हो दे आता. चला आता हे बघा मस्तपैकी मिरच्या मी तळून घेतलेल्या आहेत. आता मी ह्या काढून घेते. हा मिरची छान वाटते ना. चला आता रिफाईंड तेल काढलं आणि राईचं तेल टाकलं. तर आता आपल्याला बनवायचंय हे भज्याची मस्त भाजी बनवायची आहे. हा मस्त भाजी घ्यायची बनवून. आणि हे बघा हे मिर हिरव्या मिरच्या तळलेल्या, ह्यात मीठ वगैरे टाकून छान ह्यात पण तेल काढलं थोडंसं, कारण आहे ना तेल असल्यावर जरा चांगल्या लागतात मिरच्या तळलेल्या, है ना. बघा कशा तळल्या छान खरपूसवाणी खरपूसवाणी तळल्यात का नाही. हा भजी म्हणजे भजी आणि हिरव्या मिरच्या तळून छान लागतात. तर चला आता आपण हे कट करून घेतलेले कांदा, हिरवी मिरची आणि टमाटर. तर मी इथं मिरची पडली, हे बघा, हे का मिरची ह्या का पडली का नाही, ह्या का सापडली सापडली. तर चला आता मी आहे ना झालेलं आहे तेल, मी घेते तेल टाकून. नाही तेल टाकून नाही घेत मी, कांदा टाकून घेते. तेल टाकले थंड झाले आज जरा मला आहे ना <laughs> समजून घ्या बरं का. हा तर चला का मस्त घेतलं टाकून मी कांदा त्याच गोष्टीवर.
गरम लय होतंय आणि धारा नुसत्या घामाच्या धारा लागलेल्या आहेत. आता मस्त झालेला आहे कांदा. आता मी टाकून घेते टमाटर. मस्तपैकी टमाटर टाकलं. आता ह्याच्यातच टाकणार आहे मी हळदी, लाल तिखट आणि नमक. हा घेते टाकून हळदी, लाल तिखट आणि नमक ह्या का टाकून घेतलेलं आहे. तिन्ही टाकले तर मस्त हलवून घेते. हो का, थोडीशी भाजी पण होती आणि खायला पण होत्यात पकोडे, प्याज पकोडे त्याच्यामुळे. आज ऋषी पण नाही गेलेला बरं का ड्युटीला. आज ऋषीला पण नको वाटलं होतं. ऋषी बघ रे बाहेर तिथं काय आहे, मिंडक आहे, बिंडपोळी. मी कसली घाबरली हा ना. तर आज गेलेला नाहीये ऋषी, त्याचं पण तब्येत जरा बरी नव्हती, उन्हामुळे उलट्या झाल्या काल त्याला. तिथं त्याला उलटी पडली उन्हामुळं. तर मग म्हणलं राहू दे बाबा कसं बाबा राहू. तर चला बघा एवढे काढून ठेवलेले आहेत भजी आपण हे, आणि ह्याची बनवू आपण भाजी. हे चार पण ह्यातच टाकणार आहे आता. छानपैकी झालं बघा आता. आता ह्याच्यात हे पाणी जे आहे ना बेसनाचं आपलं, हे हेच पाणी त्याला जरा गुळून टाकणार आहे, म्हणजे अजून एवढं बेसनाचं छान टेस्टी पण लागेल. आणि भाजीच्या जागेवर भाजी ह्या बघा अशी बनवायची कवा सुद्धा एवढी मस्त लागते, तोंडाला चवच येते. रोज जरी दुसऱ्या एक एक भाजी खाऊन कंटाळा आला असेल ना तर थोडस काहीतरी वेगळं, हा थोडस काहीतरी वेगळं करायचं. माझी मात्र ड्युटी चालूच असते हा, मी कुठं का जायना. बाहेर जरी म्हणलं ना, आम्ही हरिद्वार ऋषिकेशला जात असतो बघा, तिथं जरी गेलं ना तरी हो का आता माझ्या अशा गप्पा संपत नाहीत आणि मग व्हिडिओ होतो लय मोठा, मला कळतच नाही काय करू. तर जाऊ द्या थोडकं थोडकं. हरिद्वारला जरी गेले ना तर तिथं आम्ही धर्मशाळामध्ये थांबतो, तिथं गेलं की हम्म मी पाणी टाकते पहिलं, नाहीतर करपून जाईल परत. टाकलं पाणी, हे बेसनाचंच पाणी आहे बरं का. हा तिथं धर्मशाळा घेतो आम्ही हरिद्वारमध्ये, ऋषिकेशमध्ये खास कर जास्त तर ऋषिकेशमध्ये ऋषिकेशमध्ये गेलं ना तर तिथं आम्हाला रूम रूम घेत असतो बरं का. अच्छा रूम घेतला ना की मग तिथं राहायचं मस्त गंगाजीमध्ये डुबकी लावायची, गंगाजीची आरती घ्यायची. दोन तीन दिवस राह राहिले तरी पण मग तिथं जवळच असं आंब्याचे झाड आहेत लई, मग त्या आंब्याचे तिथं जायचं मागच्या साईडला आंब्याच्या झाडांच्या त्या आंब्याचे लाकडं असेल बघा, सुकी सुकी लाकडं, ते सुकी लाकडं गोळा करायची, तिथून कुठून तरी इटा दगड काय पण आणायचं, तिथं चूल मांडायची. आणि धर्मशाळामध्ये गेल्यावर तुम्ही कवा पण बघा, कारण मी आहे ना असं धार्मिक स्थळाला फिरती बरं का, हा माझं लय असतं. तर तिथं तुम्ही कवा पण जासाल ना धर्मशाळामध्ये, तर तिथं आहे ना तुम्हाला सरपण मिळेल, भांडी मिळेल, गॅस मिळेल, सिलेंडर मिळेल, हातरून पांघरून सगळं मिळतं. मग मग आपलं तिथं त्यांच्याकडनं भांडी घ्यायची भाड्यानी आणि तिथलं सरपण गोळा करायचं, तिथं मग भात शिजवायचा, रोट्या बनवायच्या, भाजी बनवायची, खायचं प्यायचं, मस्त गंगाजीमध्ये डुबकी लावायची, देवाची नावं घ्यायची मस्त. आपल्या तिथलं महादेवाचं आहे मोठं नील नीलकंठ म्हणून, हा ऋषिकेशमध्ये नीलकंठ शंकर भोळेनाथचा एक अवतार आहे. जेव्हा त्यांनी विष पेलतं ना, तर त्यांचं तिथं ते त्यांचं गेलते का तिथं काय ते त्यांचं पण काहीतरी इतिहासाचे बरं का. तर त्यांचं ते जे कंठ आहे ना ते निळं आहे, त्याच्यामुळे त्यांचं नाव तिथं नीलकंठ पडलेलं आहे, हा शंकर भोळेनाथचं. तर त्यांचं तिथं पण एक अवतार आहे. तर आम्ही मग असं हे काय घ्यायचं, तिथं राहायचं, खायचं प्यायचं, चूल घालायची, सगळं करायचं आणि आपलं फिरायचं, देवाला धर्माला करायचं. परत गंगाजीची आरती संध्याकाळी संध्याकाळी सातची घ्यायची, सकाळची सातची घ्यायची आरती घ्यायची, मस्त गंगाजीचं बसायचं शेजारी, मग छान वाटतं तिकडे आहे ना. मग मी आहे ना चार चार दिवस आठ आठ दिवस पोरांना घेऊन माझं असतं देवधर्म असतं. आता लय बरेच वेळ दिवस झाले नाही गेली आणि आता जाणार पण नाही असं वाटतं. पोरांचं लग्न फिग्न झाल्याच्या नंतर मगच जावं. आणि मी आज मला वाटतं मी लय बोलायला लागली है ना, तर मी इथं स्टॉप करायला पाहिजे. आता मी तुम्हाला दाखवते, भाजी पण दाखवली, भजी पण दाखवले आणि माझे बडबड पण ऐकले असेल तुम्ही लय उगाच. तर चला माझे बडबड काय जास्त ऐकू नका तुम्ही. बघा भाजी छान बनवलेली मी. आता मी बनवते रोट्या. हम्म चला आता आपलं मस्त गुच्छे मारपीठ अगदी घेते मी तयार करून. हम्म आपली भाजी पण लागलेली छानपैकी व्हायला मस्तपैकी. आणि हे बघा इकडं बघा, इकडं बघा, इकडं बघा,
या सगळे पकोडे पकोडे काय करत ना, या सगळे कांदा पकोडे खायला, कांदा भजी,
हा कांदा पकोडे, <laughs> कांदा भजी, कांदा भजी खायला या ना. हो का
कांदा भजी आणि मिरची.
कांदा भजी आणि मिरची. आणि ह्याला दम निघाला बरं का. हे बघा म्हणलं रोहन कवा येणार दहा वाजता, ड्युटीला गेला तो, कामाला गेलेला आहे आज. ह्याने गोळी मा कामाला नाही गेलेला आज ह्यो. तर म्हणतो रोहन कवा येणार मम्मी, रोहनसाठी ठेव. तर हे बघा रोहनसाठी हे ठेवलेले आहेत आणि हे त्याच्यासाठी सुरुवात आहे. तर म्हणलं मी खात असते आता, मला म्हणलं.
चला आता मस्तपैकी हे बघा रोट्या सुरुवात केलेली आहे बनवायला. बाकी तर झालेलंच आहे सगळा स्वयंपाक. आणि दुपारची ती चटणी सुद्धा आहे टमाट्याची आणि कांद्याची, कांदा टमाटरची चटणी बनवली होती बघा, झणझणीत चरचरीत छानपैकी तिखट. तर आता भाजी बनवली, भजी बनवल्यात आणि चटणी पण आहे. आणि आता गरमागरम रोट्या सुद्धा बनवल्यात. हे बघा टोपलं भर रोट्या गेल्या बघ बनवून घेतल्या. दोन्ही पोरं आहे, मी आहे. हम्म तर हे बनवल्यात आज चांगल्या मस्त रोट्या बनवल्या छानपैकी. हे बघा भाजी बनवली. हम्म अजून अजून काय दाखवू? हा अजून हे बघा आपले कांदा भजी बनवल्यात. हम्म आणि ह्या रोट्या कशा वाटल्या? रोट्या छान वाटल्या ना? तर ह्या आहेत रोट्या. अजून राहिल्यात बरं का, हे बघा एक दोन बनवायचे राहिलेले आहेत अजून. तर घेते आता बनवून, दोन घेते बनवून. आणि हे आहे आपली मस्तपैकी छानपैकी भाजी. हा कशाची भाजी ही? तर आहे ही ह्याची काय म्हणतात पको भाजी ही का भज्याची. हा भज्याची आणि भाजी बनवलेली कालवण. हा कालवण बनवलेले हे बघा. या मस्त पैकी सगळ्यांनी कसं वाटतंय? छान वाटते ना भाजी? एकच नंबर बनली. हा जरा आहे ना गर उन्हाळा म्हणजे आहे ना असं म्हणजे मेन गोष्ट काय माहितीये का, मला लागलेलं लई घामाच्या धारा चालल्यात नुसते अशा तोंडावरनं ह्याच्यावरनं अंगावर हातापायावरनं. तर मला परास हे झालंय, उठणार आहे लवकर मी इथून, त्याच्यामुळे पण बोलणं जरा होत असेल तर जाऊ द्या. घ्या सगळ्यांनी काळजी. आणि कसा वाटला आजचा स्वयंपाक? हे बघा आपली ही मस्तपैकी भाजी. हा आणि हे आहेत आपल्या छानपैकी टोपलं भर रोट्या. हे बघा चला आता मी आहे ना एक दोन रोट्या अजून घेतली बनवून आणि आता जेवताना तुम्हाला दिसेल मस्तपैकी लहान छोटासा मिनी व्हिडिओ करणार या. रोहन येईल तेव्हा, रोहन आल्यावर आंघोळ पांघोळ नंतर जेवताना या. तर चला आता कसा वाटला आजचा स्वयंपाक माझा आणि माझ्या येड्यासारख्या गप्पा कशा वाटल्या तुम्हाला? बोल म्हणजे आहे ना काय माहिती, बोल बोलायला लागली ना मग मी लय बोलते, मग मला कंट्रोलच नाही. मग मला असं वाटतं हे बोलावं ते बोलावं, हे सांगावं ते सांगावं ते सांगावं, असं आहे बरं का माझं. हा तर जाऊ द्या, हाय असंच आहे, जसं आहे तसं आहे आपलं. तर घ्या सगळ्यांनी काळजी आणि भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. आणि कसा वाटला व्हिडिओ, भाजी कशी वाटली भज्याची, भजी कशी वाटली आपले करारे छान, त्यात हिरवी मिरची तळलेली कशी वाटली ते पण सांगा. भेटू आपण पुढच्या मिनी व्हिडिओमध्ये. हा घ्या सगळ्यांनी काळजी, सगळ्यांनी खुश राहा.